तर मित्रांनो, आजच्या भटकंतीसाठी आपण आलो आहे Lonawala येथील शिवलिंग पॉईंट. तर येथे येण्यासाठी काय करायचं, वीकडेजला सकाळी लवकर उठायचं, घरचा चहा घ्यायचा आणि सरळ Lonawala गाठायचा. येताना वाटेत मस्त तुमच्या आवडीचं म्युझिक ऐकत धुकं एन्जॉय करायचं. तसं सकाळी लवकर निघाल्यामुळे ट्रॅफिक लागत नाही, त्यामुळे तुम्ही 1-1.5 तासातच टायगर पॉईंटला पोचता. इथे पोचताच तुम्हाला एका वेगळ्या जगात गेल्यासारखं वाटतं. इथे विविध प्रकारची असंख्य फुले पाहायला मिळतात. तर ही बघा, निळ्या रंगाची नीलकुरंजीची जांभळ्या रंगाची फुलं. याचं सायंटिफिक नाव आहे स्ट्रोबिलेंथिस कुथियाना. दर 12 वर्षांनी या फुलांना बहर येतो. असा हा सुंदर पश्चिमी घाट झेपावणारा टायगरसारखा दिसतो, म्हणून याला tigerpoint म्हणतात. पावसाळ्यात इथला वॉटरफॉल पाहणं, हिवाळ्यात इथली धुकी आणि एरवी इथला सनराईज सनसेट पाहणं हा एक मस्त अनुभव असतो. इथून पुढे यायचं शिवलिंग पॉईंटला. डोंगराचा हा सुळका एकदम शिवलिंगासारखा दिसतो. इथेही मस्त मनसोक्त फोटो काढून झाले की मग तिथून सरळ गाठायचं Bhushi dam. Bhushi डॅममध्ये मस्त धमाल करायची आणि मग बॅक टू. आणि हे एन्जॉय करताना मस्त भजी, चहा आणि भाजलेलं कणीस एन्जॉय करायला बिलकुल विसरायचं नाही.